देशामध्ये किंवा राज्यामध्ये होत असलेल्या अनेक बालक बालिका यांच्यावरील अत्याचार हे देशासाठी घातक असून आपल्या पाल्याच्या संरक्षणासाठी प्रत्येक पालकांनी जागृत असणं गरजेचं आहे, असं मत कागल तालुका कला क्रीडा शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळ कागलचे संस्थापक सचिव अतुल जोशी यांनी व्यक्त केलं. दूधगंगा विद्यालय धरणग्रस्त वसाहत कागल या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या विद्यालयातील विविध समितीमधील सर्व सदस्यांच्या सहविचार सभेप्रसंगी ते बोलत होते. यावेळी शाळेतील सर्व समित्यांमधील सर्व सदस्य उपस्थित होत्या. पुढे ते म्हणाले की राज्यामध्ये काही दिवसांपूर्वी घडलेल्या मुलींच्या अत्याचाराच्या घटना या पुरोगामी महाराष्ट्राला धोकादायक असून त्या काळीमा फासणाऱ्या आहेत. त्यामुळे प्रत्येक पालकांनी आपलं पाल्य काय करतं, कुठे जातं, कोणाच्या संपर्कात आहे, त्यांच्या बाबतीत कोणत्या चुकीच्या घटना घडल्या जातात का, याची विचारपूस करणं महत्त्वाचं आहे. शिवाय शाळा असेल किंवा समाज असेल यामध्ये वावरत असताना आपल्या मुलांना किंवा मुलींना कोणत्याही प्रकारे असुरक्षित वाटेल असे प्रसंग घडतात का, याबाबत पालकांनी आपल्या पाल्याशी मैत्रीपूर्ण संबंधातून माहिती करून घ्यावी, असं मत त्यांनी व्यक्त केलं. महिला व बालक सुरक्षिततेच्या दृष्टीनं आपल्या देशामध्ये असलेल्या पोक्सो कायदा तसेच इतर संबंधित कायदे याविषयी सविस्तर मार्गदर्शन करताना आपल्या शिक्षण संकुलामध्ये असलेल्या सुरक्षिततेच्या सर्व सोयीसुविधा याविषयी तसेच शिक्षण संकुलातील शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी यांच्या बाबतीत कशाप्रकारे काळजी घेतात याबाबत माहिती दिली. आपलं शिक्षण संकुल हे एक कुटुंबच असून आपल्या विद्यालयामध्ये असलेले सर्व शालेय समित्यामधील सदस्यांनी शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसंबंधी पुढाकार घेऊन आपला सामाजिक कार्यातील सहभाग वाढवावा असं आवाहन केलं. तसेच घडलेल्या घटनेबाबत निषेध व्यक्त करून बालकांवर अत्याचार करणाऱ्यांवर शासनानं तात्काळ कारवाई करून कठोरात कठोर शिक्षा द्यावी असं मत व्यक्त केलं. या सहविचार सभेचं स्वागत प्रास्ताविक मुख्याध्यापक अशोक बुगडे यांनी केलं. आभार नाथा चव्हाण यांनी मांडले तर सूत्रसंचालन पुरंदर कांबळे यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.